नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे साळेगाव बाजारामध्ये. बाजाराचा वार गुरुवार. मित्रांनो, साळेगाव बाजारामध्ये बैल, गाय, म्हैस, शेळी, मेंढी सर्व प्रकारचे जनावरं हे विक्री व खरेदी होतात. आणि जर कोणाला घ्यायचं असेल, विकायचं असेल तर नक्कीच आणू शकता व विक्री करू शकता. पलीकडच्या गोऱ्याचे,
गोऱ्याचे
पलीकडच्या कोस
कोशा गोऱ्याचे दहा हजार,
दहा हजार, हे जे
चे पंधरा,
हे जे पंधरा हजार, हे काळ्याचे
काळ्याचे पंधरा,
काळ्याचे पंधरा. किती ह्या जोडीचे?
पंचे पंचावन्न हजार,
पंचावन्न हजार. कमी जास्त होईल,
होईल हजार पाचशे.
होईन हजार पाचशे. चला पुढं. ते सुट्ट्याचे पांढरे,
पंचा पांढऱ्या काय पांढऱ्याचे तीस हजार,
पांढऱ्याचे तीस हजार. ते पलीकडल्या जोडीचे कितीला?
ते विकले, ते विकले पस्तीस हजारला.
खऱ्याने सांगा कितीला ऐकले,
आता खरं विकले तर काय लावा दोन्ही बिन तसं तुम्हाला काय करायचं?
<clears throat> कितीला दिले?
पस्तीस हजार
बरं बरं. ह्या गोऱ्याचे किती?
त्याचे अकरा हजार रुपये सांगाय.
अकरा हजार सांगाय, सात आठला देऊन टाकायचं.
हां, देऊन टाकू गिरायक आल्यावर.
<clears throat> बर. ह्या हरण्याचे
त्याचे पंधरा,
जे पंधरा हजार. ते पांढऱ्याचे सांगा नाव आणि मोबाईल नंबर.
त्याचे बारा हजार.
पुढं व्हा, पुढं व्हा, पुढं व्हा.
बाबराव
सांगा.
बाबराव बिक्कड नाहोली, तालुका केज, जिल्हा बीड, त्र्याण्णव पंचवीस साठ नव्वद बेचाळीस.
हां, तर मित्रांनो, यापैकी कोणते जर गोरे खरेदी करायचे असेल तर त्यांना फोन करून तुम्ही खरेदी करू शकता. काय किंमत भाई यांची?
किंमत सत्तर हजार म्हणून.
दाताला कशी येतं?
सहा सहा हजार.
सहा सात दात, सत्तर हजार. व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
कोणत्या गावचे?
चिंचोली माळ.
चिंचोली माळी. कितीपर्यंत द्यायची आहेत? काय मागणी झाली का नाही?
मागा ते साठला पंचावन्नला.
साठला पंचावन्नला मागत आहेत. <clears throat> तुम्हाला कितीला विकायचे आहेत मग?
पासष्ट.
पासष्टला. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
विजय भारत लांडे, त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर झिरो आठ शेहेचाळीस झिरो.
हा, मला ऐकू येणार आहो, ती रेकॉर्ड कसा होणार आहे? मोठ्याने सांगा.
त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर झिरो आठ शेहेचाळीस झिरो तीन.
हा, पासष्ट पर्यंत द्यायचे समजा तुम्हाला. मित्रांनो, पाहताय बैल जोड सहा सहा दात आहेत, पासष्ट हजारापर्यंत देऊ म्हणतात. साळेगावमध्ये मित्रांनो म्हैस, गाय, बैल सगळाच बाजार असतोय. तुम्हाला जर खरेदी करायची असेल म्हैस, गाय, बैल तर किंमत यांची
सांगायला एकदा
एक दहा. दाताला
दाताला संपले.
संपलेत का? एक दहा. ह्यांची
त्यांनी सांगायला पंच्याहत्तर.
आला किंमत लय झाली ना ह्यांच्या ताकदीनुसार.
गोरे बी चांगलीत ना.
किती किती दात आहेत?
चार चार.
चार चार दात.
रा राम लखन आहेत ना, बघा ना ते जोडा.
हो सारखे आहेत, पण जरा पातळ आहे तो.
हा मग थोडं मास असलो बघा ना कसली वासरी.
कितीला होते? पंचावन्न पर्यंत होते का? पन्नास पंचावन्न नाही?
जाऊ द्या पासष्टला देऊ.
कितीला होते? पासष्टला. बर, काय ह्यांची किंमत सांगाय?
त्यांची सांगायला एक एकवीस, द्यायला फायनल एकदा.
हम्म बर. कितीला विकलं मामा? कितीला विकलं? बावीस. हे ते नाही का विकले? त्यांचे किती? हा पासष्ट. येतो ना येतो ना. पासष्ट हजार. त्या पलीकडचे किती दोईचे? त्या दोईचे किती? सव्वा लाख. दाताला कसे आहेत? दोन दोन दात. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत तुम्ही? मोबाईल नंबर सांगा तुमचा. काढतो ना. काय म्हणले? मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर. हां, नव्वद पंच्याहत्तर शहाण्णव सत्तेचाळीस चाळीस.
नव्वद
व्यापार असतो ना आपला? ठीक.
एक मोबाईल काढतो ना सर.
हां कर. कुणावाले ते गोरे
ते ते तर ये ना पाहुणे हो, युट्यूब वालेत नाही.
माहिती आहे त्यांना?
लय हात हो, त्या पाहुण्याचा
काय सांगितले याचे?
हा पंचेचाळीस.
अलीकडच्याचे पंचेचाळीस आदत.
हा आदत आहे. हां ते बी आदतच आहे, ते बी पंचेचाळीस.
कशाचे? त्याचे पंचेचाळीस. ह्याचे किती?
चाळीस त्याची.
चाळीस. हरण्याचे पस्तीस.
पस्तीस.
दातावर कसा आहे?
दात पाच दात आहे ते.
सहा दात झाला म्हणायचं. मग कामाला चालू आहे?
हां सहा दात. हां सगळ्या कामाला चालू, सगळी चालू आहे.
सगळे चालू आहेत कामाला?
हां ही सगळी चालू आदत बी.
बर, नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन त्रेपन्न त्र्याऐंशी झिरो एक.
हां हां.
हां.
काय सांगितले हो मामा यांचे?
त्यांचे सांगितले पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. शेतकरी आहेत का व्यापारी?
शेतकरी
कोणत्या गावचे आहेत?
लाहोरीचे. तुम्ही?
चाल कुठे
बीड.
हो, पाहता मित्रांनो, असे बाजारामध्ये भाव चालू आहेत सध्या. बाळू किती याचे?
सांगायला पस्तीस आहे त्याचे.
पस्तीस. बर, मधल्या याचे?
त्यांचे चाळीस.
जोडीचे रे?
जोडीचे चाळीस.
जोडीचे चाळीस.
हा.
पल्याले?
पडलेल्याचे पंचावन्न.
पंचावन्न. हम्म, सांग नंबर.
नव्याण्णव सत्तर चौतीस अडोतीस एकोणीस. बाळू ठोंबरे, दहिफळ.
बर, काय किंमत होय बैलांची?
हा.
किंमत काय आहे बैलाची? हा, कोणत्या गावचे?
पंच्याऐंशी हजार.
वाघळवाडी.
वाघाळवाडी.
वागळवाडी. शेतकरीत का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरीत. द्यायचे घ्यायचे काय होईल?
हा, द्यायचे.
हा, कितीपर्यंत द्यायचे?
पंच्याहत्तर हजार.
पातळ आहेत की बैल? हे बैल तर लय पातळ आहे.
सहा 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 दात आहेत.
पन्नास पंचावन्न साठ पर्यंत होतील का?
नाही.
नाहीत होणार. बरं बरं, नंबर असला सांगा नंबर.
शहाण्णव झिरो सात
हम्म, सांगा ना.
अडतीस अठ्ठावीस ब्याण्णव.
ठीक. अजून हा फिरोज भाई किती यायचे? किती?
सहा सात जात.
सहा सात आठ. किती यांचे किंमत?
बोल लातूर. किंमत किंमत त्यांची सांगायला नव्वद.
नव्वद.
हा, द्यायला कमी जास्त होईन त्याच्यात. किती? ऐंशी पर्यंत देऊ.
ऐंशी पर्यंत देऊ.
हा.
चालतं. अजून नंबर?
दोनचे चार बैलाचा काढायचा व्हिडिओ फक्त.
नंबर.
हा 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 ठीक.
अठ्ठ्याण्णव नव्वद अडोतीस नव्वद त्रेसष्ट.
सहा सहा दात सांगायला चार चार का? चार चार दात आहेत मित्रांनो. सांगायला किंमत आहे पंच्याहत्तर. व्यवहारामध्ये किंमत आणखीन कमी जास्त होईल. व्यापाऱ्याचा नंबर टाकतो, त्यांना फोन करून तुम्ही खरेदी करू शकता. वासरं चांगली आहेत, कशा वाहनाची आहेत. जर कोणाला खरेदी करायची असेल तर नक्कीच व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडून खरेदी करा. शेतीला वगैरे सगळ्या चालू आहेत ना? सगळ्या कामाला वगैरे चालू आहेत मित्रांनो. त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. त्यांचे किती?
त्यांचे बहात्तर.
हां, बहात्तर हजार. तर पाहता मित्रांनो, बहात्तर हजार बैल जुळलेले आहेत, त्याच्यामुळं विचारायची काही गरज नाही. सांगा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर त्र्याण्णव सत्तर एकोणसाठ अठ्ठावन्न त्रेचाळीस.
हां ठीक आहे. हम्म. पाहता मित्रांनो, साळेगाव बैल बाजार अशा पद्धतीमध्ये भरलेला आहे.
काय किंमत सांगितली गाईची? पस्तीस हजार. जवळ आलेली का पार्टी? किती दूध होय? आठ लिटर. बांधी कितीच देता येईल? बांधी कितीची देता येईल? आठ लिटरची बांधी देता येईल. पाहता मित्रांनो, पस्तीस हजार रुपये किंमत आहे. आठ लिटरची बांधी, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. थांब. Mobile number?
शहाण्णव त्र्याहत्तर अडतीस डबल सहा अठरा.
हा हा हा.
हो ना, खरं आहे. काढ शूटिंग, लई लई शूटिंग ना काढतो.